Hi friends, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत lipton green tea कशी बनवायची ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती आपलं जे चहाचं रोजचं भांडं आहे ते ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक कप किंवा अर्ध कप तुमच्या चॉईसने, तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये पाणी ओतू शकता. पाणी ओतल्यानंतर चहा त्या पाण्याला चांगले उकळी येऊन द्यायचे. आता हा चहा बनवताना बऱ्याच जणांचं असं होतं की जी सॅचेटवाली green tea भेटते ती पाण्यात डीप केल्यानंतर व्यवस्थित लागते, पण जी पावडर आहे ती एकतर कडू लागते किंवा मग चवच नसते. तर इथं दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली म्हणजे आपण पावडर कमी प्रमाणात वापरायचे, शक्यतो एका कपाला एक चमचा पावडर, छोटा चमचा. आणि दुसरी टीप म्हणजे जेव्हा आपण ती पावडर पाण्यामध्ये टाकतो तेव्हा ते पाणी जास्त गरम किंवा पूर्णच थंड असं नसावं, एकदम नॉर्मल टेम्परेचर पण नसावं, मध्यम पद्धतीचं पाणी असताना त्याच्यामध्ये पावडर मिक्स करा आणि lipton green tea तयार करून बघा. चला तर मग उकळलेलं पाणी आपण फुलपात्रात काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण lipton green tea जी आपल्याला दीडशे रुपयेपर्यंत मिळून जाते, त्याच्यात साधारण ऐंशी ते नव्वद कप lipton green टीची तयार होतात. त्याच्यातला एक चमचा पावडर आपण त्या पाण्यात टाकून मोजून दोन मिनटं, जास्तीत जास्त दोन मिनटं झाकून ठेवायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याला आपण दोन मिनटं झाकून ठेवूया. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे पाणी गरम केलेलं आहे ते कपात ओतून मगच त्याच्यामध्ये पावडर मिक्स करायची. आपण जर पातेल्यात पातेल्यातल्या पाण्यातच पावडर टाकली तर ते पातेलं थंड व्हायला वेळ लागतो आणि परिणामी ते पानं जास्त शिजली जातात आणि आपल्याला जो green tea आहे त्याची चव कडवट लागते. आता दोन मिनिटानंतर बघू शकता आपल्या प ग्रीन टीला मस्त असा कलर आलेला आहे. त्याला आपण आता एका कपात ओतून घेऊ. तुम्ही पाहिजे तर ह्याला परत गाळून झाल्यानंतर एकदा गरम करून किंवा आहे असं सुद्धा पिऊ शकता. आरोग्यासाठी खूप चांगली आणि वजन कमी करण्यासाठी उपयोगी असणारी आपली green tea तयार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.